सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे राहता. आवक 2229 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे कराड. आवक 150 क्विंटलची. कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 13,035 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक 2387 क्विंटलची. कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.